फॉलो करा म्हणजे काय करायचं, डेली तुमचं प्लॅनिंग करा, त्यामध्ये तुम्हाला वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत, सूत्रे लिहिलेले तुम्ही पेपरवरती काढलेले किंवा वेगळ्या पेजवरती काढलेले, वेगळ्या वहीवरती काढलेले पाठ करायचे, रोजच्या रोज त्याला वाचत राहायचं आहे आणि वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहे. प्रत्येक मेथडवरती, प्रत्येक मेथडवरती म्हणतो मला कशाही पद्धतीने वाकडा तिकडा क्वेश्चन क्वेश्चन जरी आला परीक्षेमध्ये तरी तो तुम्हाला सॉल्व्ह करता आला. नमस्कार मित्रांनो, Nalanda Coaching Classes परत एकदा तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण बघितलं आहे सायन्स वन, सायन्स टू, त्याच्यानंतर इंग्रजीचा अभ्यास कसा करायचा, कोणत्या टॉपिकवरती वेटेज द्यायचं किंवा कोणत्या टॉपिकवरती आपल्याला जास्त महत्त्व द्यायचं आहे, या सगळ्यांचा आपण अभ्यास एकदम डिटेलमध्ये व्यवस्थितपणे बघितलेले आहे. ते सर्व व्हिडिओज चॅनलवरती लाईव्ह आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, तर ते तुम्ही चेक करा आणि अभ्यासाला लागा, कारण वेळ खूप कमी राहिलेला आहे. परीक्षा तुमच्या काय होत आहे जवळजवळ येत आहे, त्यामुळं प्रॉपर तुमचं प्लॅनिंगनुसार अभ्यास असला पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये काय बघतोय आपण, तर मॅथमॅटिक्सचा पार्ट वन जो आहे बीजगणित भाग एक, तर तो बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून किती टॉपिक आहेत, म्हणजे सिलेबसमध्ये किती टॉपिक आहेत, त्या टॉपिकला वेटेज किती आहे आणि त्या टॉपिकच्या आत कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे, या सर्व गोष्टींची डिटेलिंग आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा, Nalanda the centre of excellence हे चॅनल तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला आमचे आवडत असतील तर हे व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि आपल्या मित्रांना किंवा तुमच्या आजूबाजूला जे लोक विद्यार्थी असतील की जे प्रायव्हेट ट्युशन लावू शकत नाहीत त्या अशा विद्यार्थ्यांना तुम्ही हे व्हिडिओज शेअर करा. महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, आपण म्हणतो शेअरिंग is caring. Okay, त्या पद्धतीनं तुम्हाला अभ्यास करायचा आहे, मित्रांना शेअर करायचा आहे, मित्रांची काळजी घ्या, स्वतःचीही काळजी घ्या. तर आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मॅथमॅटिक्स पार्ट वन जो म्हणतो आपण बीजगणित भाग एक, तर त्याच्यामध्ये टोटल एकूण तुम्हाला सहा चॅप्टर्स दिलेले आहेत. त्या सहा चॅप्टर्समध्ये प्रत्येकाचं वेटेज आहे, बरोबर आहे. पहिला आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, त्या टॉपिकला टोटल बारा मार्काचा येणार आहे. त्यानंतर वर्ग समीकरणे म्हणतो आपण, त्याच्याला त्या सुद्धा टॉपिकला बारा मार्क परीक्षेला विचारणार जाणार. त्यानंतर अंकगणितीय श्रेणी आहे किंवा अंकगणितीय श्रेणी म्हणतो आपण, त्याला सुद्धा आठ मार्काचं परीक्षेला विचारणार आहे. आर्थिक नियोजन आणि संभाव्यता आणि अंकगणितीय श्रेणी हे तीन टॉपिक आहेत. हे तीन टॉपिक वरती आठ आठ मार्क आहेत. ओके, आणि शेवटचा तुमचा टॉपिक आहे तो तो सांख्यिकी, तर सांख्यिकीवरती बारा टॉप बारा प्रश्न आहेत. म्हणजे तुम्हाला दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे आणि सांख्यिकी या तीन टॉपिक वरती बारा बारा मार्काला प्रश्न असणार आहेत, ऑरचे पकडून सुद्धा. आणि त्याच्यानंतर अंकगणितीय श्रेणी, आर्थिक नियोजन आणि तुमची संभाव्यता या तिन्ही टॉपिकवरती आठ आठ मार्काचे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. आता हे झालं वेटेज. ओके, त्यानंतर वेटेज आणि सिलेबस म्हणतो आपण. आता टॉपिक वाईज काय करायचंय तुम्हाला, तर टॉपिक वाईज अभ्यास करत असताना तुम्हाला त्यात महत्वाची गोष्ट काय आहे, आपण पहिले टॉपिक वाईज बघूयात की कसं करायचं आणि त्यातमध्ये कोणत्या गोष्टींवरती भर द्यायचा. पहिलं टॉपिक आहे तुमचं, बरं ठीक आहे. आता ह्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न कशा मार्क कशा पद्धतीचे येतात तर ते सुद्धा आपण डिटेल क्वेश्चन पेपरचा पॅटर्न डिस्कस करणार आहे. इथे मी तुम्हाला फक्त ग्लिम्प्स देतो कसं असतं तर एक मार्काचे, त्यानंतर दोन मार्काचे पेपर असतात, मार्क असतात, प्रश्न असतात, सॉरी तीन मार्काचे, चार मार्काचे, पाच मार्काचे. या टाईपमध्ये तुम्हाला अल्जेब्रा आणि जिओमेट्री म्हणजेच बीजगणित आणि भूमितीचे दोन्ही टाईपचे प्रश्न किंवा दोन्हीही सब्जेक्टचे प्रश्न याच पॅटर्नमध्ये तुम्हाला विचारले जाते. चाळीस मार्काचा पेपर आहे, हंड्रेड पैकी म्हणजेच तुमचे दोन्ही पेपर आणि दोन्ही प्रॅक्टिकल मिळून म्हणजे आउट ऑफ मार्क पडतात. पार्ट वन चाळीस मार्काचा आहे तर चाळीस पैकी चाळीस मार्क तुम्हाला ह्या विषयामध्ये पाडायला खूप चान्सेस आहेत. लँग्वेजचे सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टला थोडंसं डिफिकल्ट असतं, पण या सब्जेक्टमध्ये तुम्ही जास्तीत जास्त आउट ऑफ मार्क पाडू शकता. तर आता डायरेक्टली आपण काय करूयात, आपल्या मुद्द्याकडे जाऊया. तर काय, तर पहिला टॉपिक जो आहे तुमचा, तर दोन चलातील रेषीय समीकरणे. याच्यामध्ये फोकस काय करायचे तुम्हाला की प्रत्येक मेथड जे आहे इक्वेशन सॉल्व्ह करायचे, प्रत्येक मेथडमधले दोन दोन एक्झाम्पल तुम्हाला डेली सॉल्व्ह करायचे, दोन दोन. मग तुम्ही एक टॉपिक घ्या, तो टॉपिकचे प्रत्येक मेथडवरती तुम्हाला एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे. त्याच्यात सबस्टिट्युशनल मेथड असेल, एलिमिनेशन मेथड असेल किंवा क्रेमर रूल असेल किंवा ग्राफिकल मेथड असेल, या सगळ्यांवरती तुम्हाला कन्सिस्टंटली स्टडी करत राहायचंय. ओके, काय होतं माहितीये का, प्रॅक्टिस नसते आपली. मॅथमॅटिक्स हा विषय असा आहे की एक दिवस प्रॅक्टिस नाही केलं तर दुसऱ्या दिवशी तो सब्जेक्ट थोडासा डिफिकल्ट जाऊ शकतो. त्याच्यामुळे डेली डेली वन आवर तुम्हाला काय करायचंय, मॅथ्स तुम्हाला प्रॅक्टिस करायची. मॅथ वन मॅथ टू दोन्ही असेल. आपण इथं मॅथ वनचं बघतोय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मॅथ टूचं बघूयात. ओके, पहिलं टॉपिक आहे तुमचं दोन चलातील रेषीय समीकरण. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक मेथडचे एक्झाम्पल्स काय करायचे, सॉल्व्ह करायचे, कोणते प्रॅक्टिस सेटमधले आणि प्रॉब्लेम सेटमधले सुद्धा. त्याच्यासोबतच पुस्तकामध्ये जे दिलेले प्रॉब्लेम्स आहेत, जे सॉल्व्ह केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही डिटेलमध्ये काय करा, स्टडी करा त्यांची व्यवस्थितमध्ये. त्यांची उत्तर दिली तुम्ही ते तसं सोडू नका आणि उत्तर पाठ करायला नका जाऊ. मेथड समजून घ्या. मार्क्स जे तुम्हाला आहे ते स्टेप वाईज मार्क असते, प्रत्येक स्टेजला प्रत्येक स्टेपला मॅथमध्ये तुम्हाला मार्क दिले जातात परीक्षेमध्ये. ओके, हे झालं तुमचं पहिलं. दुसरा आहे तुमचा अंकगणितीय श्रेणी. आता अंकगणितीय श्रेणीमध्ये काय करायचं तुम्हाला, तर त्यात आहेत एन टी एच मेथड काय, त्यानंतर सम ऑफ एन टर्म्स, त्यानंतर given a values find A B, म्हणजे एखादी व्हॅल्यू दिली असेल तर त्याची व्हॅल्यू शोधायची असते ना. गिवन जे काही इन्फॉर्मेशन डाटा दिलेला आहे तर त्याच्या बेसवरती तुम्हाला व्हॅल्यू शोधायचे व्हेरिएबलच्या जे काही दिलेले असतील तर त्यांच्या. ओके, आणि ह्या सगळ्या टॉपिकवरती जेवढे काही टॉपिक सांगणार त्या प्रत्येक टॉपिकवरती वर्ड प्रॉब्लेम असणार आहे तुम्हाला. आणि हे वर्ड प्रॉब्लेम जे आहे ते सगळ्यात हार्ड जाणारी गोष्ट आहे, त्यामुळं डिटेलमध्ये त्यांचा अभ्यास करा. कशा पद्धतीने करताय तुम्ही, कोणत्या ग्रुप काय म्हणतात त्याला टिप्स वापरताय किंवा ट्रिक्स वापरताय, ती ट्रिक्स डेव्हलप करा. ती कधी डेव्हलप होतात तर तुम्ही डेली अभ्यास कराल ना, कंटिन्युअसली एखादी गोष्ट जर तुम्ही रिपिटेशनमध्ये करत गेला तर ती तुमच्या ऑटोमॅटिक काय होत असते, इव्होल्युशन डेव्हलपमेंट होत जातं तुमच्या माइंडचं. ओके, हे झालं चॅप्टर टू, कोणता, अंकगणितीय श्रेणी. सॉरी, तिसरा टॉपिक घेतला डायरेक्टली आपण, अंकगणितीय श्रेणी. त्यात दुसरा टॉपिक राहिला तर वर्ग समीकरणे. वर्ग समीकरणे जे आहेत तर त्या वर्ग समीकरणामध्ये मेथड्स आहेत वर्ग समीकरणाचे, त्याच्यात फॅक्टरायझेशनल मेथड आहे, फॅक्टरायझेशनल मेथड, त्याच्यानंतर कम्प्लिटिंग the कम्प्लिटिंग the square आणि क्वाड्रॅटिक फॉर्म्युला या तिन्हीवरती फोकस करायचं. हे तिन्ही घटक आहेत महत्त्वाचे. त्यानंतर येतं तुमचं डिस्क्रिमिनंट म्हणजेच डी व्हॅल्यू, त्यानंतर वर्ड प्रॉब्लेम. या सगळ्या टॉपिकवरती वर्ड प्रॉब्लेम आहे. वर्ड प्रॉब्लेमला तुम्हाला स्किप करायचं नाही, हंड्रेड पर्सेंट परीक्षेला प्रश्न असतो, त्याला स्किप करू नका. क्वेश्चन व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर तुम्हाला वर्ड प्रॉब्लेम एकदम सिम्पल जातं. तुमचं इक्वेशनपेक्षा वर्ड प्रॉब्लेम एकदम सिम्पल आहे. एकदा इक्वेशन फॉर्म झालं, बेसिक कळलं, क्वेश्चन व्यवस्थित कळला तर दोन मिनिटाचं काम नाही, ते तुम्हाला मार्क पडू शकता किंवा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. दोन तीन टॉपिक झाले पहिले. चौथा टॉपिक आहे तुमचा तर सांख्यिकी, स्टॅटिस्टिक्स म्हणतो आपण त्याच्यामध्ये. त्यात फोकस काय करायचं तुम्हाला, मीन, मोड, मीडियन, बेसिक त्याची इन्फॉर्मेशन, बेसिक नॉलेज घ्या. त्यानंतर ग्रुप अँड अनग्रुप्ड डाटा, जो दिलेला डाटा आहे ग्रुपमध्ये दिले का अनग्रुपमध्ये डाटा दिले, त्यानंतर ते सॉल्व्ह करायचं आहे. त्यात ग्राफ आहे, हिस्टोग्राम्स आहे, सिम्पल इंटरप्रिटेशन आहे, या सगळ्यांची तुम्हाला काय करायची आहे, अभ्यास करायचा आहे व्यवस्थितपणे. त्यात तुम्हाला सारणी तयार करायची आहे, वारंवारता तयार करायची आहे आणि मोडवरती जे आहे ना तुम्हाला बेसिक प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. मीन, मोड, मीडियन मधले मोडवरती, बेसिक मोडवरती फोकस करा. हे झाला चौथा टॉपिक. आता पाचवा टॉपिक आहे तुमचा प्रोबॅबिलिटी म्हणतो आपण, संभाव्यता. आता संभाव्यतामध्ये काय करणार आहे तुम्ही, एकदम सोपा टॉपिक आहे हा आणि शॉर्ट शुअर शॉर्ट मार्क पडत असतात या टॉपिकवरती. तर त्याच्यात महत्वाचं काय तर सिम्पल इव्हेंट म्हणतो आपण त्याला, सिम्पल इव्हेंट. त्याच्यानंतर कॉइन्स, नाणे, फासे असतील, कॉइन्स झालं, डायस असतील, घन असतील तुमचे, त्यानंतर कार्ड कार्ड्स म्हणतो, कार्ड्स, पत्ते असतील, याच्यावरती प्रश्न येत असतात. ओके, त्यात सुद्धा तुम्हाला काय करायचंय, चार्ट बनवून त्यावरती चार्ट बनवून तुम्हाला ते जे टॉपिक आहे तर त्या टॉपिकमधली व्यवस्थित इन्फॉर्मेशन तो चार्ट काय करायचा आहे लक्षात ठेवायचा आहे. हे झालं तुमचं. आणि ह्या टॉपिकवरती डेली, ह्याच नाही तर प्रत्येक टॉपिकवरती डेली तुम्ही प्रॅक्टिस सॉल्व्ह करायची, काय काय सॉरी उदाहरणं सॉल्व्ह करायचे, एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे. आता लास्ट टॉपिक आहे जे की नव्याने ऍड झालेला आहे तो आर्थिक नियोजन, त्याला म्हणतो आपण फायनान्शियल प्लॅनिंग. तर त्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, ते सिम्पल इंटरेस्ट, त्याच्यानंतर म्हणतो सरळ व्याज, त्यानंतर आहे चक्रवाढ व्याज, कंपाऊंड इंटरेस्ट, त्यानंतर गुड्स परचेस अँड सेलिंग, वस्तूची खरेदी आणि वस्तूंची विक्री, यावरती सुद्धा फोकस करा. त्यानंतर जीएसटी आहे, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स कधी लागू झाला, काय असतं ते, त्याचं काय महत्व आहे किंवा त्याची बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन आणि त्याच्यावरती प्रॉब्लेम्स काय करा, सॉल्व्ह करा. आता हे झालं सगळं तुमचे टॉपिक आणि त्यातली महत्वाची घटक. अपेक्षा करतोय मी की तुम्ही ते जे टॉपिक आहेत त्या टॉपिकवरती तुम्ही <coughs> सॉरी टॉपिक तुम्ही व्यवस्थित पुस्तक समोर ठेवून किंवा पेन पेपर समोर ठेवून ते लिहून घेतलं असेल किंवा टिक मार्क केला असेल अशी अपेक्षा करतो. कारण स्टार्टिंगला हे सांगत नाही, कारण तुम्ही आता विद्यार्थी आहे, तुमच्याकडं एवढ्या गोष्टी किंवा ही नॉलेज, एवढं इन्फॉर्मेशन तुमच्याकडं, एवढा कॉमन सेन्स असला पाहिजे. आता हे झालं तुमचं टॉपिक वाईज तुमचं कुठल्या गोष्टीवरती कसं फोकस करायचं आणि काय करायचं. ओके, आता डेली तुमचा जो प्लॅनिंग आहे त्याच्यानुसार सगळे जे टॉपिक सांगितले तुम्हाला सहाच्या सहा टॉपिक, त्या सहाच्या सहा टॉपिकमध्ये जेवढे काही सूत्र आहेत ते सगळे सूत्र एका वहीमध्ये तुम्ही काय करायचं आहे काढून घ्यायचं आणि ते सगळे सूत्र डेली गो थ्रू करायचे. म्हणजे डेली तुम्हाला ते सूत्र किंवा जे फॉर्म्युलाज आहे ते सगळे लक्षात ठेवायचे. काही दिलेले चार्ट असतील किंवा तुम्ही बनवलेले चार्ट असतील तो सुद्धा चार्ट तुम्हाला डेली डेली म्हणतोय मी, दररोज तुम्हाला जायचे तुम्हाला त्या टॉपिकवरती, त्या टॉपिकवरती एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहेत. वर्ड प्रॉब्लेमवरती फोकस करा. ओके, सूत्र बनवले किंवा सूत्र एका वहीमध्ये लिहून घेतले, एका चार्टवरती लिहून घेतले, त्यानंतर तुमचं इथं चार्ट्स असतील तर ते सगळं रोजच्या रोज तुम्ही काय करायचे, गो थ्रू करायचे. तर डेली अभ्यासाचं नियोजन करा तुम्ही, रोज एक तास द्या गणिताला, दोन्ही पार्टला एक तास अल्टरनेट करा. त्या पद्धतीने तुम्ही डेली जो सोपा असतो त्याला जास्त सोपं करा आणि जे अवघड आहे त्याला जास्त फोकस करा. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये किंवा परीक्षेच्या तोंडावरती तुम्हाला काय होतं ते सोपं जायला हेल्प होते. हे झालं तुमचं बेसिक मॅथमॅटिक्स पार्ट वन, म्हणतो त्याला बीज गणित भाग एक ची पूर्ण डिटेलिंग बघितली आपण. डेली करा तुम्ही, सूत्रे पाठ करा, सूत्रे पाठच करून ठेवा, है ना, सूत्र पाठ करा. वर्ड प्रॉब्लेम मी परत परत का म्हणतोय तर वर्ड प्रॉब्लेमला विद्यार्थी काय करत असतात, स्किप करत असतात, तर ते आपल्याला स्किप करायचं नाही. वर्ड प्रॉब्लेम हे परीक्षेला येतं आणि त्यानुसारच तुम्हाला परीक्षेला जावं लागतं, सामोरं जायचं असतं, कुठलीच गोष्ट स्किप करायची नसते. ओके, हे झालं. आता थोडी एक गोष्ट सांगतो, उत्तर लिहिताना स्वच्छ लिहा, स्टेप बाय स्टेप मार्किंग असते, प्रत्येक स्टेजला मार्क असतात, है ना, त्यामुळं कुठलीच स्टेज सोडून द्यायची नाही. आणि शेवटी ज्यावेळेस तुम्ही उत्तर लिहिता त्यावेळेस बॉक्स करायचं, तुमचं फायनल आन्सर जे आहे ना त्या फायनल आन्सरला काय करा, बॉक्स करा. त्यामुळेच काय होईल, तुमचं आन्सर एकदम व्यवस्थित आणि पेपर चेक करणाऱ्याला एकदम सिम्पल जाईल आणि तुम्हाला लवकरात लवकर ते पेपर चेक म्हणजे पेपर चेक होईल आणि तुम्हाला मार्क देण्यासाठी ती काय तयार राहतील. ओके, हे झालं तुमचं मॅथ वन. याच्यानंतर येईल तुमचं मॅथ टू, याच्यानंतर मॅथ टूचा येईल. तर हे जे व्हिडिओज आहेत किंवा हा जो सांग सांगितलेला पॅटर्न आहे तुम्ही फॉलो करा. ओके, फॉलो करा म्हणजे काय करायचं, डेली तुमचं प्लॅनिंग करा, त्यामध्ये तुम्हाला वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत, सूत्र लिहिलेले तुम्ही पेपरवरती काढलेले किंवा वेगळ्या पेजवरती काढलेले, वेगळ्या वहीवरती काढलेले पाठ करायचे, रोजच्या रोज त्याला वाचत राहायचं आहे आणि वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहे. प्रत्येक मेथडवरती, प्रत्येक टॉपिकमधल्या सब टॉपिक जे आहेत किंवा सब घटक आहेत म्हणतो आपण, सब पॉईंट आहेत, त्याला त्या सब पॉईंटवरती, सब मेथडवरती, त्या प्रत्येक मेथडवरती प्रत्येक मेथडवरती तुम्हाला क्वेश्चन्स किंवा इक्वेशन्स किंवा गणित किंवा एक्झाम्पल्स काय करायचे, सॉल्व्ह करायचे. प्रत्येक मेथडवरती म्हणतो मला कशाही पद्धतीने वाकडा तिकडा क्वेश्चन क्वेश्चन जरी आला परीक्षेमध्ये तरी तो तुम्हाला सॉल्व्ह करता आला पाहिजे. ओके, अपेक्षा आहे की तुम्ही सगळं नोट डाऊन केलेलं असेल. तर चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि नालंदा सेंटर ऑफ एक्सलन्स या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. धन्यवाद.